महसूल बुडवून अवैध मुरुम उत्खनन. खरजई ई परिसरात मुरुम माफियांनी केला हैदोस, पाणीपुरवठा वाहिनी फुटली. चाळीसगाव भातात खरजई. चाळीसगाव तालुक्यातील खरजई ई येथील धावटी शिवार खडीकेशर परिसरात अवैध मुरुम उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असून याकडे ग्रामपंचायत तसेच महसूल विभागाचे तलाठी सर्कल पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी जेसीबी जेसीबी लावून हे उत्खनन केले जात असल्याने शासकीय महसुलाचे मोठे नुकसान होत आहे. पाणीपुरवठा वाहिनी फुटल्यानं ग्रामस्थांची गैरसोय. या बेकायदा उत्खननामुळे परिसरातील नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अवैध उत्खनन करताना खरजई गावाची पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे गावातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून ग्रामस्थांना पाण्याच्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. महसूल बुडवून मातीची तस्करी. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार मुरुम माफिया रात्रंदिवस जेसीबीच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात मुरुम काढत आहेत आणि त्याची वाहतूक करत आहेत. यातून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. खुलेआम उत्खनन सुरू असतानाही यावर कोणताही अधिकारी किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी तक्रार करताना दिसत नाही, ज्यामुळे या परिसरात मुरुम माफियांनी दहशत निर्माण केल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याची मागणी. सदर गंभीर प्रकारामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचे नुकसान होत असून शासनाचा महसूल बुडत आहे. तसेच गावाच्या पाणीपुरवठा व्यवस्थेचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे वरिष्ठ महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. त्वरित पंचनामा करून अवैध उत्खनन करणाऱ्या जेसीबीवर आणि संबंधित मुरुम माफियांवर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे.